पाहुणे आमचे गाव
प्रतीक्षित आहेत.
एक पाहिजे कॅप्टन खुश. Good morning guys, happy Republic Day. आज आहे सव्वीस जानेवारी. आज तुम्हाला दाखवतो सर्व मजा काय आहे ती. गाईज बघा बघा आता पाहुणे आमचे गाव. बोल काहीतरी. हे नाच आहे.
उद्या आपल्या गाणे चालू करा. सॉंग होऊ दे, एक सॉंग होऊ दे. ए रोहित, पैसे घाला इथं. आता पैसे लावतील लय. <laughs> चला, टॉस झालाय. कुणी जिंकलाय टॉस? कुलदीप ठाकूर कॅप्टन. अरे वा, कॅप्टन बरी वरती लागले, अभिनंदन. <laughs> चला. ए, तीन ओव्हरची मॅच आहे सागर मात्र. कुलदीप ठाकूर, लक्षात घ्या. नाही, किती? चार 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 ओव्हरची आहे का? ठीक आहे, चालेल. चार ओव्हरची असेल माझ्या का? दोन्ही टीम निर्णय आपला.
हे गाणी लाव ना.
कोणी टॉस जिंकलाय? आपण जिंकला का?
त्यांचे सुपुत्र.
दुसरी वारी नेऊ, कारण की आम्ही एक मॅच हारलेलो ना म्हणून.
टा ना ना, टा ना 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 ना.
त्या रातच्या मोबाईल नेता त्या आला दोन्ही मॅची काय नाही केला, मोबाईल नेता त्याकडे.
हे बघा, यायला या पोरीने मॅच घालवली.
क्लिप
कमबॅक बोलतोय, कमबॅक.
काय तुम्ही जिंकले ना रे?
आता सॅम आहे, सॅम.
पहिली मॅच जिंकलेला, आता मॅच तुमची तशी आता नसेल तुम्हाला मग.
चला जेवला मित्रांनो, आता शर्ती बघतो आपण कोणाची.
काय रे अलंकार दावा नको दाखवू, कॉपीराईट पडतो.
पवार काय आहे, तुम्ही दोन्ही मॅची नाही केलं हा काय आहे का नाही? हा? काय नाही काय काय नाही त्याला. बाबा योला डेंजर खेळतो बाबा. बाबा नुसतं षटकार चौकार षटकार चौकार. याने कॅचला खतरनाक घेतलं. हे man of the match captain, captain बघा. यावेळी तीन वेळा जॅकला जॅकला.
ए बा, काय रे,
जयच्या कानाखाली दे ना जाऊन कोणतरी.
उलटा हाताने मारा त्याच्या, ती हरवील बा लवकर.
हा,
चार चेंडू आणि तीन धावेची गरज. दहा बॉल पाच नाही झाल्या ना.
अरे विकेट आहेत त्याला तुम्ही, आम्ही सांगू तुम्हाला.
बघा आता बघा, याही अलंकार पवारला फॉर्म मध्ये आणला.
सहा विकेट,
अलंकार पवारला
अलंकार पवाराला बक्षीस लावा क्रिकेटसाठी.
आयोजक आमच्या टेन्शन मध्ये.
चार चेंडू, चार चेंडू, तीन धावांची गरज.
चार चेंडू
वा, जय पवारी मारलेला चेंडू, चेंडू खाली अनिश ठाकूर धावतोय. तत्पूर्वी हो धोका झाला असता, धोका झाला असता, धोका पत्करला असता. जय पवार आणि मारलेला चेंडू, एक धावेची गरज, तीन चेंडू एक धावेची गरज.
तीन चेंडू एक धावेची गरज.
काय सामना आलाय, काय ही लढत आपण पाहतोय. टाळ्या वाजवा टाळ्या. गणेश पवार तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे गोट्या अंपायरची झलक पाहायची आहे. आयोजक दिनेश पवार आपल्या प्रतीक्षेत आहेत.
एक पाहिजे कॅप्टन खुशी आहे. कॅप्टन कॅप्टन आता जीवात जीव आलेला आहे. डायरेक्ट धावत जा, डायरेक्ट धावत.
नक्कीच जयने हा सामना जर जिंकला तर नक्कीच जयसाठी एक पारितोषिक असणार आहे, सरप्राईज गिफ्ट सुशांत कडून. कोणी केलू दे, पण सामना अटीतटी झालाय, सामना रोमांचक स्थितीमध्ये नेलाय.
नागराज पवार,
वा,
नागराज पवार आणि रन कसली बॉल कलेक्ट रन नाही, रन नाही अजिबात.
नाहीये नाहीये.
पहा पहा, त्याला दुखापत झाल्या की नको नको नको, मला बोलू दे, बोलू दे, बोलू दे. बमा गोवायलकरांचा कालचा टोका चुकला होता, अपघाती काय झाला की काय, कारण मोच्याच्या वरती तगड्या होत्या. एक गाडी होऊन जाऊ दे, एक गाडी होऊन जाऊ दे. नाही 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 नाही. आता जर बेस्ट फिल्डर आम्ही आणि त्यानंतर एअरबड
नंतर एअरबड एअरबड नाही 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 शूज ते ते नाही, ते शूज आहेत.
ते नाही, ते शूज वेगळे आणि हे शूज वेगळे.
हे त्याने दिलं ते आपले आहेत सरप्राईज गिफ्ट. थांब ना, पहिले चांगलं घेऊ.
हे आहे हे उचलाव का डायरेक्ट.
काढ एक कर. अरे काढ, काय करतोय? एक काढायचं, इकडे बघा, इकडे बघा.
ए इकडे बघा, इकडे बघा.
अरे एक काढ.
ए लकी ड्रॉ, लकी ड्रॉ. अरे धुर्रा शर्तीच्या ह्याच्यात कमी आहे. चला कोणता? ए रोहित, कशासाठी आहे?
दक्षित पवार.
दक्षिण पवार. काय भेटलाय? वॉच का? नशीब बाजू नाही त्याच्या. दक्षिण संतोष पवार इकडे बघू शकताय तुम्ही.
दाखव दाखव.
त्यानंतर रोहित कोणता आहे? वॉच वॉच अँड्रॉइड वॉच आहे का? Smart watch, smart watch. Rohit दे त्याला स्मार्ट वॉच. चला लकी ड्रॉ.
थांब थांब थांब, थोडं देतो, थांब, राहू दे.
दोन मिनिटं देतो देतो सगळ्यांचा अनाऊन्स करू आपण.
शूज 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 ते ते बघ तिकडे.
इकडे कुठे शूज? त्यावर त्या ठिकाणी ते नाही ना, दक्षिणेतले शूज नाही ना, शूज आहेत, शूज आहेत.
नाही ना, ते नाही, ते वेगळे.
दक्षिण दिलेले नाहीये, दुसरे शूज आहेत, रोहितने दिलेले आहेत I think.
ए याची चिठ्ठी काढ.
नाव नाव जाईल.
नाव जाईल, नाव काय?
नाव कोणाचं? नाही नाही, चेक करा नाव.
हा, चेक करू दे ना.
समीर मारुती पवार. समीर मारुती पवार ठरलाय.
ए नाही वाटत, नाही तर नाही का मग दुसरा ना, दुसरा.
नाही वाटत इथे आहे नाही, नाही वाटत. ए नसेल तर जाऊ दे. ए नाही नाही, एकच आहे, एकच गोल नाही करीत तो.
नाही नाही,
ए, उचला उचला त्याला उचला.
ए, देतो देतो, थांबा, तिसरी काढा, तिसरी काढा.
ए, थांबा. चला, ट्रॅक वरून चड्डी आला रे तो, सायकल निघली त्याची.
त्याला नको धरू यार.
समीर पवार, समीर पवारचं नशीब आहे.
ए, मग आता पवारांना नाही द्यायची गाडी तर असं काय का?
आता एअरबड आहे, एअरबड साठी नाव काढतोय.
एअरबड, एअरबड आहेत, एअरबड, एअरबड आहेत.
काढ एअरबड. हे काय, हे नाही मिळणार ते. हे हे भेटतील, हे पण भेटतील.
बारीक पोरांची निघू दे रे, बारीक पोरांची निघू दे.
बारीक पोरांना कोणाला तरी एअरबड जाऊ दे. निशांतला जाऊ दे एअरबड.
योगेश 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 ठाकूर.
योगेश ठाकूर.
योगेश ठाकूर आहे का अवेलेबल? आहे का? आहे आहे.
ए, बारीक पोरा.
हे नाही वाटतं योगेश ठाकूर, नाही वाटतं, नाही का? आहे का?
योगेश एन ठाकूर, मग तोच आहे योगेश ठाकूर, दुसरा कोण आहे गावात?
योगेश एन ठाकूर, यस, योगेश ठाकूर. ओके, तीन जणांना तीन लकी
ए, दे त्यांना, दे दे दे. खाली जा, खाली जा, खाली दे, देऊन टाक.
ड्रॉ या ठिकाणी मिळतात. चला,
अजून आहे, अजून शूजचा आहे ना तो. चालले तीन ना, ती कॅचचा वागलाय, कॅचचा वागलाय.
शूज त्याचा वेगळा आहे, त्याचा वेगळा देऊ. अं, नाही, समीरचा बरोबर वाटतं.
कुठला? समीर पवार.
समीरच नाव आहे ना नक्की? बघ रोहित, समीरच नाव आहे ना?
जा, देता देतो मी आयचा, दे घे, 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 दे.
प्रशांत.
जरा फोटो काय.
ए, त्या उंडाला पण दे ना.
चला चला, समीरला Shoes shoes.
समीरला पण दे शूज दे. ए, केकर ते शूज दे.
चला, वन साइड ग्रुप यांच्याकडून शूज आहेत. वन साइड ग्रुप यांच्याकडून शूज. काय अजून? स्मार्ट वॉच आणि एअरबड. एअरबड निशांतला भेटायला पाहिजे होते. रोहितने दिले शूज. रोहितने पर्सनली सगळ्या ग्रुपने. समीरचं नशीब, समीरचं नशीब किती छान आहे. एवढा एवढी पोरं आहेत, कुणाला काय भेटणार आहे आणि समीर येऊन डायरेक्ट.